नमस्कार, मी शारदा पांडुरंग खिल्लारे, मी या गावची सरपंच आहे आणि आम्ही आज पंढरपूर येथे महापूजे निमित्त आयोजन केलं आहे. त्यानिमित्त आम्ही गावातील पूर्ण महिला मंडळ, छोटे मुलं, वयस्कर लेकरं हे सगळे घेऊन जात आहेत. त्यानिमित्त आम्ही पांडुरंगाला हे साकडं घालत आहेत की महाराष्ट्रात पावसाचं खूप थैमान घातलं आहे, त्यामुळे की पांडुरंगाला एवढीच प्रार्थना आहे की सगळीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना कर्जमुक्ती द्यावी. हेक्टरी देवेंद्र साहेबांना एवढंच आव्हान आहे की सरसगट की पूर्ण हे कोरा करण्यात यावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 रुपये टाकण्यात यावे.
30-35 क्रुझर आहेत आणि 5 ड्रायव्हर आहेत, असे 700-800 लोक घेऊन पांडुरंगाला दर्शनासाठी बी निघालो. महापूजा बी आहे आमची आणि देवाला साकडे घाले की आसामी संकट आले याच्यातून आम्हाला लवकर मुक्त करण्यात यावे ही विनंती देवासाठी आम्ही करण्यासाठी निघालेलो आहे.
एकीकडे पंजाब सरकारनं 50,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला काय म्हणतो?
आम्ही मुख्यमंत्र्याला एवढीच विनंती करतो, दुसरं राज्य एवढं करू शकते, तिथं एक दुसऱ्या राज्याची सरकार आहे आणि इथं आमच्या राज्यामध्ये असं आहे की इथं केंद्रापासून तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सरकार हे भाजपचं आहे. त्यांना आमची एक एवढी विनंती करावं की आम्हाला 50,000 हेक्टरी मदत देण्यात यावी.
शेतकऱ्याला काय म्हणतो?
पंजाब सरकारनं सुद्धा आम्हाला की माहिती कळाली की 50,000 रुपये हेक्टरी दिली आणि महाराष्ट्र सरकार का देत नाही, हीच आम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आज पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी निघालेलो आहे.
शेतकऱ्याला आव्हान काय करणार?
शेतकऱ्याला एक आवाहन करतो की बाबा सगळ्यांना आपलं सुखरूप राहावे, आपण आपल्या सरांती जाग्यात राहावे. आता आपल्याला आलेलं हे संकट त्याच्यातून निर्घोष मुक्ता करण्यात यावी एवढी शेतकऱ्याला विनंती करतो.